आजकाल गव्हर्नमेंट जॉब मिळवणं किती अवघड झालं नाही का? पण तसं नाहीये मित्रांनो, कारण एखादा विद्यार्थी जेव्हा परीक्षा देतो तेव्हा त्याला माहित नसतं त्याचे कॉम्पिटिटर्स कोण आहेत. नमस्कार, माझं नाव विजय वाघ. मला गव्हर्नमेंटच्या आठ पोस्ट मिळालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये MPSC तून State Tax Inspector, Assistant Section Officer, Assistant Central Intelligence Officer, State Bank of इंडियामध्ये probationary officer, I B P S P O मी दोन वेळा क्रॅक केलेली आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशन दोन वेळा क्रॅक केली आहे, कॅटमध्ये मला नाईन्टी एट पर्सेंटाईल मिळालेले आहेत आणि यासोबतच मला तेरा वर्ष शिकवण्याचा अनुभव आहे. आता या अनुभवातून एक गोष्ट मला कळाली, ती म्हणजे जे MPSC कंबाईनचा अभ्यास करतात मुलं, तीच मुलं तलाठीच्या पण परीक्षेला बसतात, तीच मुलं पोलीस भरतीच्या परीक्षेला पण बसतात. मग त्यामुळे काय होतं, कॉम्पिटिशन वाढतं. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, तर अभ्यास करताना MPSC कंबाईनचा अभ्यास करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये P S I, S T I, A S O बनता येतं. आता याचा अभ्यास केल्यावर तुम्हाला P S I, S T I, A S O ते तर बनता येतच, पण त्यासोबतच इतरही काही गट क गट ड परीक्षा आहेत त्याला पण अपिअर होता येतं. तर मला मिळालेल्या आठ गव्हर्नमेंट पोस्ट मी त्या सगळ्या सोडलेल्या आहेत आणि मी फक्त विद्यार्थ्यांना गाईड करतो. आमची जी बॅच आहे त्याच्यामध्ये फक्त पन्नास विद्यार्थी असतात, की जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याचे डाऊट सॉल्व्ह करता येतात, प्रत्येकावर व्यवस्थित लक्ष ठेवता येतं आणि महत्वाचं म्हणजे अभ्यास करून घेता येतो. आपली अकॅडमी पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. आजूबाजूला मेस, हॉस्टेल्स खूप आहेत. आमची शिक्षकांची टीम ही महाराष्ट्रातली नंबर एक टीम आहे. जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर युट्यूबवर जाऊन VIJAYPATH ACADEMY Pune search केलं तर आमचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील, ज्यातून आमची शिकवण्याची क्वालिटी आणि पॅशन तुम्हाला कळेल. अधिक माहितीसाठी तुमच्या स्क्रीनवर जो नंबर झळकत आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.